नमस्कार, Biggest tasty food point ह्या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत अशी मिरचीची भजी. सोडा न वापरता छान फुलणारी अशी मिरची भजी आपण तयार करणार आहोत. पूर्ण रेसिपीसुद्धा मी अपलोड केली आहे, ती सुद्धा तुम्ही नक्की चेक करा. तर इथे मी मिरची भजी बनवण्यासाठी अशी जाडवाली कमी तिखट भजीची मिरची घेतलेली आहे. मिरची स्वच्छ धुवून ती तिखट लागू नये त्यासाठी मिरचीच्या मधून अशी हलकी कट मारून घ्यायची आणि त्यातली सगळी बी काढून घ्यायची, म्हणजे त्याचा तिखटपणा कमी होईल. त्यानंतर एका बॉलमध्ये घ्यायचं 1 कप बेसन, 1 चमचा तांदळाचं पीठ म्हणजे भजी कुरकुरीत होतील, 1 छोटा चमचा लाल मिरची पावडर, तिखट नसेल तरच घाला नाहीतर स्किप करू शकता, अर्धा चमचा हळदी पावडर, 1 चमचा ओवा, 1 चमचा धणा पावडर, चवीनुसार मीठ आणि पाव चमचा हिंग घालायचे. इथे तुम्ही 1 छोटा चमचा गरम मसाला सुद्धा घालू शकता. लाल तिखटमध्ये गरम मसाले असल्यामुळे मी स्किप केलेला आहे. त्यानंतर हे सगळे मसाले या बेसनमध्ये मिक्स करून घ्यायचे आणि गरजेनुसार पाण्याचा वापर करून छान घट्टसर असं बेसनचं बॅटर तयार करून घ्यायचं. बटाटा वडे किंवा बटाटा भजी बनवण्यासाठी जसं घट्टसर मिश्रण तयार करतो तसंच तयार करायचं आणि ते 5 मिनिटसाठी बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत एका ताटलीमध्ये 1 छोटा चमचा धणा पावडर आणि मिरचीच्या चवीनुसार मीठ घालायचं आहे. बेसनमध्ये फक्त बेसन पुरतंच मीठ घालायचं आणि हे इथे मिरचीच्या चवीनुसार थोडं मीठ घ्यायचं. हे दोन्ही मिक्स करायचे आणि प्रत्येक मिरचीमध्ये 2-2 चिमूट आपल्याला हे मिश्रण भरून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे बेसनसुद्धा छान भिजलेलं आहे. त्यात मी घातले 1 चमचा बारीक चांगलं ठेचलेलं लसूण, ह्याने खूप छान फ्लेवर येतो, आणि थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर. हे सगळे पदार्थ मिक्स करायचे आणि प्रत्येक मिरची एक एक आपल्याला या बेसनमध्ये घोळवून घ्यायचे. मिरचीला जे कट मारून घेतले त्यात सुद्धा पूर्ण बेसन आपल्याला चांगलं लावून घ्यायचंय. आता इथे मी तेल जे आहे ते नॉर्मल म्हणजे थोडं मध्यम असं गरम करून घेतलंय. त्यात आपल्याला हे मिरचीचे भजी सोडून घ्यायचे आहेत आणि 1 मिनिट एका बाजूने फ्राय झाले की पलटून मग दुसऱ्या बाजूने 1 मिनिट फ्राय करायचे. त्यानंतर ही भजी सतत हलवत सगळ्या बाजूने सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. भजी मीडियम फ्लेमवर तळून घ्यायची म्हणजे ती तेलकट होणार नाही आणि तेलसुद्धा मध्यम असं गरम करून घ्यायचं. तर जेवढी भजी हवी आहेत तेवढी सगळी मी तळून घेतलेली आहेत आणि मस्त अशी फुललेली मिरचीची भजी तयार झालेली आहेत. रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.